G R शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्त वयासंदर्भात आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आलेली आहे. काय आहे ती अपडेट आणि या अनुषंगानं सेवानिवृत्तीचं वय खरोखर वाढणार आहे का, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या retirement_age संदर्भात सेवानिवृत्तीचं वय साठ होणार का, या संदर्भातल्या कमेंट्स आपल्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातले एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येते आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णय होणार का, या संदर्भातले सविस्तर अपडेट जे आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. सध्याचं निवृत्तीचं वय महाराष्ट्र राज्य शासन सेवेत गट अ, ब व क संवर्गामध्ये कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय हे सध्या अठ्ठावन्न वर्ष इतकं आहे, तर गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय हे साठ वर्ष इतकं आहे. केंद्र व इतर राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयासंदर्भात केंद्र सरकारनं निवृत्तीचं वय वाढवून साठ वर्ष इतकं केलेलं आहे. त्याच धर्तीवर देशातील पंचवीस राज्य सरकारनं राज्य कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात वाढ करून साठ वर्ष इतकं करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांची मागणी सध्या काय आहे, तर केंद्र सरकार तसेच इतर पंचवीस राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे महाराष्ट्र राज्यातील गट अ, ब व क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय हे अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्याबाबतची बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे. आता राज्य सरकारची भूमिका याच्यावरती काय, तर राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेवानिवृत्तीचं वय वाढवणार असल्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं, परंतु काही आमदार व संघटना संघटनांच्याकडून विरोध दर्शवल्यामुळं सदर सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा प्रस्ताव अद्याप प्रलंबित राहिलेला आहे. निवृत्तीचं वय वाढ करण्याबाबत कर्मचारी संघटनांच्याकडून वेळोवेळी निवेदन सादर केलं जात असतं. सध्या राज्य शासन सेवेत अनेक पदं रिक्त आहेत. सदर पदावर पुढील दोन वर्षात पदभरती न केल्यास सरकारकडून विद्यमान कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा विचार केला जाऊ शकतो. त्यामुळे निश्चितच येत्या काही दिवसामध्ये हा निर्णय होण्याची शक्यता आहे, कारण केंद्र सरकारनं या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. इतर पंचवीस राज्यात सुद्धा हा निर्णय झालेला आहे. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्र सरकारसुद्धा धोरणात्मक निर्णय घेऊ शकतं आणि सेवानिवृत्तीचं वय जे आहे ते साठ होऊ शकतं. तेहतीस वर्ष सेवा किंवा सेवानिवृत्तीचं वय साठ या संदर्भातला निर्णय जो आहे तो होऊ शकतो. त्यामुळे निश्चितच सेवानिवृत्तीच्या वयासंदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.